सौ प्रतिभा घुटुगडे, मी नगराध्यक्षासाठी फॉर्म भरलाय.
कोणत्या पक्षाकडून भरलेला आहे?
न्यू राष्ट्रीय समाज पक्ष.
राष्ट्रीय समाज पक्ष. बोला तुम्ही, काय तुमचं सांगा.
न्यू राष्ट्रीय समाज पार्टी सर्व महाराष्ट्रामध्ये नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरण्याचं चालू आहे. तसेच सांगोला तालुक्यातील सुद्धा नगरपालिकेमध्ये चालणारं कामकाज व सांगोला तालुक्यातील जो काय भ्रष्टाचार चालू आहे तो संपवण्यासाठी न्यू राष्ट्रीय समाज पार्टीने आणि काही वंचित पक्षांनी एकत्र येऊन नगराध्यक्ष या पदाचा अर्ज आज दाखल केलेला आहे. शंभर टक्के इथून पुढं इथून पुढे सांगोला तालुक्यातील विकासाचं पर्व सुरू होईल.
पक्षाकडून फॉर्म भरला का युती आघाडी काय तुमची कसं?
काही संघटना आमच्याबरोबर आहेत, त्याचबरोबर काही सामाजिक लोक ज्यांना राजकारणामध्ये आजपर्यंत गिनलं जात नव्हतं, मतासाठी गिनलं जात होतं, ते आज आमच्या अदृश्य शक्तीतनं आम्हाला त्यांनी अर्ज जनतेनं भरायला सांगितलेला आहे आणि जनतेच्या आग्रहास्तव ओबीसी महिला प्रवर्गातून आज आम्ही नगराध्यक्ष पदासाठी प्रतिभा राघू घुटुगडे यांनी आज अर्ज दाखल केलेला आहे.
राजकीय दृष्ट्या तुमची व्यूहरचना कशी असेल आता?
आम्ही राजकारण हे करत नाही, आम्ही समाजकारण करतो, पण कोणाला जर राजकारण वाटत असेल तो तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
काय विजन काय
विजन काय? विजन एवढंच की महिलांचा विकास, शिक्षण, development development of rural area आणि प्रत्येकाला नगरपालिकेमध्ये मान सन्मानाची जागा मिळावी, हाच आमचा उद्देश आहे.
ठीक.
इथले जे काय प्रस्थापित पक्ष आहे ते शेकाप, बी जे पी, शिवसेना यांचं जे काय गोंधळलेलं वातावरण आहे, चार दिवसात एकही नगराध्यक्ष पदाचा अर्ज गेला नव्हता, पण लोकांची मानसिकता होती की घुटुगडे बंधू तुम्ही अर्ज दाखल करा, म्हणून त्या इच्छेखातर आम्ही आज प्रतिभा राहू घुटुगडे यांचा नगराध्यक्ष पदाचा ओबीसीमधून अर्ज दाखल केलेला आहे आणि इथनं पुढं प्रस्थापितांच्या पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही.